मॅडम, हे घ्या, हे औषध देऊन द्या.
हो हो डॉक्टर साहेब. थांब सविता.
एवढं औषध पोटात गेलं की आजी पहिले आराम पडून जाईल.
हो डॉक्टर साहेब, आता घेऊन येतो. डॉक्टर साहेब, बरं वाटते ना आता मला? आता मी घरी जाऊ शकतो काय?
मावशीबाई, पहा तुम्हाला बरं वाटत असेल तर.
सविता, चल घरी. कुठे देत बसतं भाडं? आई थांबा ना, एक दिवस थांबा ना दवाखान्यातच. अजून तुमच्या घरी गेल्यावर तब्येत जास्त होईल. नाही नाही, चल चल, आता बरं वाटते मला. पाय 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 ऐकतात का आई? आई आई थांबा थांबा थांबा. चल बाप्पा, राजाची गल्ला करते अजून. कुठे माय दवाखान्यात बिल वाढत बसतं, इकडे तर पहिले पैसे नाहीत. माय बाई, हे तर शांताबाई व. अ शांताबाई शांताबाई शांताबाई. माय बाई संगीता, काय बाई व, कुठे चालली? अ शांताबाई. संगीता, मी दवाखान्यातून आली, मी घरी चालली आता. काय म्हणतो तो घरी चल, मला का थांबू नको रस्त्याने, तू चक्कर गिक्कर येतील, अजून पडून जाईन मी. हा चल शांताबाई, चल तुला नेऊन घालतो मी घरापर्यंत. शांताबाई, आलं तुझ्या घर आता, जाय तू घरांदी आता. हा हा संगीता, चल ना तू चहा घे घरात माय. शांताबाई, बरं नाही ना तुले? मी एखाद्या दिवशी ना चहा प्यायला तुझ्या घरी. बरोबर ये मग संगीता, ठीक आहे. शांताबाई शांताबाई, थांब थांब. शांताबाई, त्या घरी काही पाहुणे येऊन राहिली काय कोणते? कोण हो? संगीता, तुला कसं माहीत? नाही ना माय, शांताराम भाऊ दिसले होते रस्त्यात, चालले होते महादेवभाऊच्या घरी विचारपूस करायला. उशीर झाला काय, गाडी लेट आहे काय, असं काहीतरी विचारपूस करून राहिले होते. काय माहीत बाई, येऊन राहिले त्याचे कोणी नातलं. चल संगीता, मला चक्कर येऊन राहिल्यासारखं वाटून राहिलं, चल मी अंग टाकतो. हा शांताबाई, जाय घरात जाय. कोणते पाहुणे येतात आणि काय येतात, जाऊ दे जाऊ दे बाई. बरं झालं माझ्या सोनीनं माझ्या पोरानं मला पटकन दवाखान्यात नेलं, नाही तर देवा काय माहीत काय झालं असतं माझ्या जीवाचं. एवढं आनंदी एवढं आले गोट्यासारखं वजन कांद्याचं, कांदे उचलणं, वरतून पाशी ऊन, किती पोट दुखून राहिलं होतं माझ्या, तरी दु जरा जरा दुखूनच राहिलं. आई तुम्ही किती बरोबर आले आई, म्हणजे मागास आली मी तर तुम्ही मला दिसला नाही. आई झोपल्या काय? नाही ना सविता, झोपली नाही, जरा चक्कर आल्यासारखं वाटून राहिलं. आई मी स्वयंपाक करतो आता, जेवण करता तुम्ही, जेवल्याशिवाय तुम्हाला बरं नाही वाटणार. हा सविता कर, बरं झालं माय तू आज पोरगा आहे, नाही तर काय माहीत काय झालं असतं. सविता, चिंता येऊन राहिला होता ना, आला नाही का अजून? नाही आई, येतील ना आता, आले नाहीत अजून. करा मग तुम्ही आराम, मी स्वयंपाक करतो.
कुठे गेली सविता? शांती कुठे गेली? आई कोणते बाबाचे म्हणत ना पाहुणे येतात, आले वाटते. बरं बरं येऊ दे येऊ दे, कोण आहे तो? सविता ये ना इकडे. जाय जाय सविता. हा आली आली. देवा आता ज्याला करतो तो कोण आहे तो? माया बिमारीन दी अजून नवरा म्हणेन की तू मुद्दा म्हणून झोपतो, मुद्दा म्हणून करतो. सांग काय करू परमेश्वरा. गंगू आत्या चल आता घरात चल.
ओ भाऊसाहेब पैसे द्या ना, पैसे चालले. हो हो देतो पैसे.
अरे आत्या देऊ नको देऊ नको, थांब थांब.
थांबणार रे बा शांताराम.
शांती अ शांती इकडे बरं, पैसे घेऊन ये जो, ये लवकर. गंगू आते आली, ऑटोचं भाडं द्यायला लागते. शांती ये बरं लवकर. आली आली.
काय त्रास घेता रे बापा.
चिंत्याजी बाबा हे घ्या पैसे. हे घे शांती, बॅग घेऊन जा घरात, दे दे पैसे. हा हा चला गंगू आत्या, चला चला घरात. अरे ऑटोवाले भाऊ तुमचा फोन नंबर देऊन दे, आमच्या आत्याबाईले फिरायचं काम पडलं की तुम्हाला फोन करीन, लगेच चालले जा तुम्ही.
हो हो शांताराम काका येतो येतो.
हो माय बाई, बायकोले जिंदगीत कुठे फिरायला नेलं नाही. आत्याबाई कोण कोण आहे कोण कोण आहे बापा, हिले फिरायला घेऊन जाते. जा म्हणा जा.
आई किती छान वाटते ना. तू चल ना घरात, पाहि ना शांतारामची सून पोरगा सगळेच जण किती चांगले आहेत.
चल घे रे बा पैसे. बॅग घे, बॅग ठेव द्यायची. हा बाई दे.
आण ना शांती, आण ना, मी नेऊन ठेवतो.
नाही नाही आते बाई ठेवते ठेवते, मैसून ठेवते.
बरं ठीक आहे मग.
आई द्या आई बॅग द्या, तुम्ही तुम्ही आराम करा. हा सविता करतो करतो मी, हे बॅग घेऊन जातो. शांती अजून पाणी नाही दिलं का पाहुण्याले? बसूनच ठेवलं काय? आणते ना, गेली ना सविता आणायला. जाणं तू जाणं, तू काय उभीच राहते काय? जाय पाणी आण. सविताला नाश्ता करायला लाव.
हा.
अरे बापरे, अरे देवा, डोकं दुखून राहिलं. बोला ते कसा झाला मग प्रवास?
चांगला झाला रे शांताराम, एकदम चांगला झाला.
आता राय आठ दिवस जाऊ नको आता.
हा शांताराम भाऊ, मी म्हटलंच आईले आपण आठ दिवस राहू म्हणून.
हे उशीर कोण लावतात काय मी? सविता अन्न पाणी अन्न. बसा बसा, आणतात सगळंच आणतात ते खट्टा.
छकुले कुठे फिरून राहिली तू? अरे कुठेच नाही, मी पिंकीच्या घरी गेली होती. चल बरं लवकर जेवण घे करून.
छकुली छकुली इकडे इकडे इकडे.
पिंकी, आता तर मी त्या घरी आली होती, तू या इथं म्हणते की पिंकी घरी नाही आहे म्हणते. तू घरात होती की नाही मला सांग पहिले तू.
नाही छकुली, मी घरात नव्हती काही.
पिंकी काय करू राहिली आता? आता खेळू नका, आता अभ्यास करा. होय छकुली घरात.
काकू आम्ही लवकर येतो खेळून, चलो छकुली.
काय करा बाई लेकराचं, सुट्ट्या लागल्या की चैन नाही जीवाले. शाळा असली की बरं आहे, टेन्शन नाही राहत. चल मी कामधंदे करतो, याची नांदी लागल्या ना बरं नाही होत.
शांते, हे काय होय, पाहुणे पाहून तुला झोप येऊन राहिली काय? अ शांते.
बाबा आईले बरं नाही आहे, आई दवाखान्यात नेलं होतं, माहित आहे का तुम्हाला?
शांते, सविता बरी झाली का शांती? आवाज कोणी देऊन राहिली? शांती शांती करू राहिलो. तुला सांगतो, माईकडले नातेवाईक आले की त्या सासूले एवढेच धंद्यात पहिलपासून.
बाबा आता तुम्ही आईला त्रास देऊ नका, आईले बरं नाही आहे, नाही तर राजेश येतील अजून कल्ला करतील तुम्हाला ते.
तुला समजत नाही का सविता, आता तात्यावाळ्याचा टाइम आहे आणि तुझी सासू झोपली आणि खरंच ते पाहुणे आपल्या घरी जेवण करतील काय? आठ दिवस राहतो म्हणतात आणि सांग आठ दिवस कसे राहतील ते?
आई तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, बाबांना काही बी म्हणू द्या.
बरोबर आहे, बरोबर आहे शांती, बरोबर सविता. दोघी सासू सुने ना मी घरी यायच्या पहिले चांगली प्लॅनिंग करून ठेवली. शांती उठ बरं तू, नंतर त्या इकडचे पाहुणे आले की मग पाहिजो कसं करीन मी तर.
काळजी होय तुमची, काळजी होय. मी शब्द बोलून नाही राहिली याचा अर्थ तुम्हाला काय वाटते की शांती सगळं ऐकूनच घेईन, सगळं ऐकूनच घेईन.
शांती पाहुणे चुप बस ना.
चुप कायला बसवता तुम्ही, कायले चुप बसवता मला तुम्ही? ते पाहुण्याला माहीत पडू द्या ना तुमचे गुण कसे आहेत तर. मी तर वाटच पाहून राहिली ते पाहुण्याची, कोणते स्टँडर्ड पाहुणे येतात, कोणत्या अळानी पाहुणे येतात, येऊ द्या ना. त्याला तुमचा स्वभाव माहीत पडू द्या आणि तुमचे गुण माहीत पडू द्या. त्याला बी विचारतो ना मी, ते भिंगरी कोण होय, विनबाईच्या मागं लागणारा शांताराम कोणता होय? तुम्हाला काय वाटते मला काय माहीत नाही काय? सगळं कळणार आहो मी, लक्षात ठेवा तुम्ही. आता ह्या सगळे पाहुण्यासमोर एक मीटिंग घेणार आहो पुऱ्या मोहल्ल्यांदी. तुम्हाला सांगतो, मला तर लोकांनी सांगितलं की झोडप शांतारामले झोडप, मी झोडपलं नाही, पण तुम्हाला सांगतो की सगळं लोकांसमोर मी शर्मिंद करीन तुम्हाला. शांतीला तुम्ही असं तसं समजू नका. तुम्ही तुम्हाला वाटते की तिला शांती ऐकून घेते, तिला काही समजत नाही, सगळं समजते शांतीले, पण शांती नियमानं चालते सगळं.
शांती ते पाहुण्याला आवाज देईन बरं, तेले फक्त माहित होते आणि मग तू गंमत पाहिजो. आणि झाबरूले माझ्या घरी येऊ देजो, त्याच्या घरचा कार्यक्रम राहिला हे लक्षात ठेवतो. कार्यक्रमाचा ना धिंगाणा करीन तर या ना आता शांताराम नको म्हणू तू मला. तू मोठी म्हणून राहिली ना असं करतो मी तसं करतो मी, मी काही कमी नाही आहे मग.
आई आराम करा तुम्ही, बोलू नका बरं. सविता बोलत नाही बोलत नाही, यानं बांधून डोक्यावर बसला.
पाहुण्याला ऐकू जाईन ती काही जाईन. चुप बस.
थांबा ना, मी बोलून आणतो पाहुण्याले. सविता जाय बोलून आणते इले.
शांती, त्या बेडरूम मध्ये आराम करू राहिला बरं. तिला ऐकू गेलं नाही अजून काही, आणि त्याला ऐकू काही गेलं नाही पाहिजे, लक्षात ठेवतो तू.
नाही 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 भिऊ नका तुम्ही. आता तर हा मला चांगला मौका भेटला. हम्म तुमचं खापर फोडायचा. पंगे मंडळी, आता कसं खापर फोडतो मी चिंट्याच्या बाबाचं, तुमच्या शांतारामाचं गंमत पाहतो मी आता. सगळ्यांनी मला कमेंट केलते, शांताबाई असं करा, शांताबाई तसं करा, झोडपून काढा. पहा तुम्ही गंमत फक्त.
मंडळी, व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असा चॅनल सबस्क्राईब करा, शेअर पण नक्कीच करा, प्लीज सोडून देऊ नका. शांताबाईले तुमचीच साथ आहे. खूप जणीच्या कमेंट आल्या. चला आपण वाढदिवसवाल्यांचे आणखी काही जणांचे नावं घेऊ. आर्यन प्रवीण वाट, साईनगर, अमरावती. पुष्पाताई पांडे, अमरावती. प्रीती, प्रीतीताईला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. प्रीतीताई, पूर्ण नाव नाही दिलं तुम्ही. निर्मित दीपक कळमकर, अकोट. राधा अंकुश सिरसाट. रंजनाताई इंगोले. पूजाताई सोईतकर. खुशी झाडे. चला मग मंडळी, ज्याला वाटत असेल ना व्हिडिओमध्ये नाव आलं पाहिजे त्यांनी पूर्ण नावासहित कमेंट करा. दुसऱ्या व्हिडिओमध्ये त्यांचं नाव घेतलं जाईल. चला मग शांताबाईले लय महत्त्वाचे कामं असल्यामुळे शांताबाई शॉर्टकट व्हिडिओ करणार आहे आजच्या दिवस. उद्यापासून मोठे व्हिडिओ टाकणार आहे. चला मग स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. आता तुमच्या शांताराम भाऊचा माज उतरणार आहे बरं, नक्की बघा तुम्ही, मज्जाच मज्जा आहे.